नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. चला, नवीन सुरुवात करत आहे मी. तर आपण हे मसनीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे राजश्री जयश्री सिस्टर आपल्या दुसऱ्या चॅनलवर. तर मशीन कशी खोलायची, काय खराब झाली की मशीननं नेलं आपण ठीक करायला तर खूप पैसे घेतात. ते मशनीला मी खोलले का किती घाण निघत आहे. तर पूर्ण खोलून मशीन मी कशी घरात तुमच्या मशीन असेल आपल्या घरात आणि आपण वापर म्हणजे आपल्याला सिलाई येत नसेल तरी पण आपण मशीनला व्यवस्थित घरच्या घरी सळ येत असेल वगैरे तर फिट झाली असेल, चालत नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. आपल्या दुसऱ्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्हाला घरात बसून व्यवस्थित तुम्ही मशीन दुरुस्त करू शकता, ती मी पूर्ण माहिती दिलेली आहे. चला, मी पूर्ण मशीनला खोललेली आणि पूर्ण ठीक केली, कारण का ब्लाऊज शिवायचा होता मला. आता इथून पुढं स्टार्ट करणार आहे सगळे शिलाई, कारण इथं सगळेच आता तुमच्या आशीर्वादाने फटाफट माझ्या बहिणी पण तुम्ही पण शिवायला या दिल्लीत जिथं मला कॅन्टमध्ये ओळखता तर या लागलेत आता गिऱ्हाईकी. त्यासाठी मी आता सुरुवात करत आहे माझं काम, त्यासाठी व्हिडिओ पण येतील. <coughs> तर आज मी काय शिवलं आहे तुम्हाला नक्की सांगेन. तर मी पूर्ण पार्ट मोबाईल आपले हेच मोबाईलचंच बोलते, मशीनचं खोललेलं आहे. काही पार्ट असं बसवून पूर्ण बसवून ऑइल करून कचरा काढून सगळं घालून फिट केलेलं आहे. हो का, फिटिंग करत आहे मी. झाली मशीन आपली रेडी करून आणि चालवून पण दाखवते. हा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकला आहे, परत परत बोलत आहे तुम्हाला. तर व्हिडिओ बघा आणि तो तुम्ही मशीन दुरुस्त करून घ्या घरच्या घरी. तर बॉबिन बसवली आणि पुसून घेतलं, ऑइल केलेलं आहे. तर मशीन बघू शकता किती छान चालू आहे. गायू माझ्यासोबत खेळत आहे खूप छान. तर हे बघा, पूर्ण लूज झालेली आहे आपल्या मशीनीची पार्ट सगळे ऑइल केल्याबद्दल. तर ब्लाऊज कापलेला हा आहे, तुम्ही बघू शकता. तर कटोरी 3 पीस कटोरी कापलेला आहे, मी कटिंग केलेला ब्लाऊज आहे. हा पार्ट हो काही असे आणि हा बाजू कटिंग करत आहे. तो हा पूर्ण व्हिडिओ असं टाकलेला आहे. तर शिवून झालेला आहे ब्लाऊज बघा आता. तर चला तुम्हाला दाखवते एक एक करून, थोडासा वर करते कॅमेरा आणि दाखवू आपण, है ना. तर थ्री कटोरी मी कटिंग केलेली आहे ना. तर हे बघू शकता कंप्लीट झालेलं आहे. कैची कहाँ मैं छोड़ के आ गई क्या? देखतो कैची इथं थोडासा मम्मा की कैची लेके आ. तर हे बघू शकता, थांबा. अंदर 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 मशीन के ऊपर,
मशीन के ऊपर होगी, जाओ मशीन के ऊपर.
हाँ, ही ना आता काजा आज मी हाताने नाही केले, डायरेक्ट मशनीनच, कारण का ह्याला काज फिनिशिंग बघा आपल्या ब्लाऊजची हात शिलाई करायची. हां हां हां, जाओ जाओ जाओ, नाही. हाँ, दीदी को दे देती हूँ. तर हात शिलाई अशी केली नाही आपण नकली ही मला तुरपाई करायची आहे. तुम्ही बघू शकता, पायपिंग केलेली नाही, मी हात शिलाई करून घालणार आहे, कारण ब्लॅक आहे ब्लाऊज आणि सिम्पल आहे, काही डिझाईन नाही, काही नाही. मग मला सिम्पल ब्लाऊज खूप आवडतात, सिम्पल कपडे. तर ह्याच्यावर काही सुद्धा डिझाईन नाही. तर फिनिशिंग दाखवते तुम्हाला. हे बाजू आहे. आता अजून हात शिलाई वगैरे बाजूला केलेली नाही, हुक्क लागलेले नाहीत अजून आपली आणि काजं पण लागलेली नाहीत. मग त्यासाठी आता अच्छा काजं करायचे. काजं केले, हे जे मशनीचीच काजं करणार. आणि किती फिनिशिंग छान आली. मला वाटलं मी असंच ठेवलेलं बघा, मी बोलत बोलत तुम्हाला सांगत सांगत किती छान फिनिशिंग बघा. ही मागचा गळा आहे कसा, उंचीला किती आहे ब्लाऊज. पुढचा वाटतोय ना, हा पुढचा नाही, मागचा आहे, पुढचा असा आहे. तर हे बघू शकता, आपली थ्री कटोरी आहे. आपली कटोरी घातली तर कसं असतं, कटोरी ब्लाऊज घातलं की त्यात नोक वगैरे जास्त दिसते ना आजकाल. ते नोक बिकचं पसंत नसतं आपल्याला, ज्यादा प्रिन्सेस नाही तर थ्री कटोरी बघू शकता. थ्री कटोरीमध्ये एक मिनिट चला तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज. हे आहे ब्लॅक आहे असल्यामुळं का नाही तुम्हाला काही दिसनच झालं आहे ना. एक मिनिट. हे कटोरी इतकी छान बसलेली आहेत ना, खूप छान. ब्लॅक असल्यामुळं काय समजणच झालंय. हां, तुम्हाला का नाही लागलीच. मी आता हुक लावून दाखवते. काजं तर आपण ह्याचेच केलेले आहेत आताच्या वेळी, काय ती आणि नंतर हात शिलाई वगैरे करते. पण फिनिशिंग इतकी छान आलेली आहे का नाही. आणि तुमच्या आशीर्वादाने आता चालू करणार आहे मी माझं काम, कारण मला खूप गरज आहे आता. जेव्हापासून शिलाई बंद केलेली आहे ना, खरं खरं सांगते, माझ्या हातात एक रुपया नाही, एक रुपया नाही. माझी शिलाई मी करत असले ना की कुठे गेली तरी असं वाटतं हां नाही पैसे तुमच्या जावई बापू देतात, पण मला ती त्यांचं योग्यच वाटत नाही घेणं, म्हणजे ती माझंच वाटत नाही. खरं सांगते, मिस्टर आहेत माझं, नाही तर कोणतं कमेंट कर चाला की मिस्टर असल्यावर पैसे का म्हणणार, पैसे मला नको वाटतं त्यांच्याकडून घ्यायला. आणि मला ती दिलं तरी ते आपल्याकडे जास्त म्हणणार की त्यांची कुठं जाते घेऊन, का दारू बिरू पिणारे थोडी आहेत. पण मला ती योग्यच वाटत नाही, त्यांचं नकोच वाटतं. आपण काहीतरी काम केलं, आपलं स्वतःचं कमवलं किती बरं वाटतंय नाही. तर चला मी सगळे असेच हुक लावून घेते, सूट उचली. चला, आपल्या ब्लाऊजचे हुक लावून झालेत आणि बाकीचे हात शिलाई वगैरे परत मी लावणार आहे. हात शिलाई करायची टाइम लागतो ना, तर हे ब्लाऊज घालून साडीवर दाखवायचं असेल नक्कीच कमेंट करा. तुमच्या कमेंटची वेट करीन. जर तुमची कमेंट असेल तर नक्कीच घालून दाखवेन ब्लाऊज. तर हे बघा, हे बघा. वा, किती छान फिनिशिंग आलेली आहे. तुम्ही बघू शकता ही कटोरी. हे बघा, हे आहेत ना, हे थ्री कटोरी आपली, नाहीतर हा, हे बघा. अशी कटोरी आणि पीठ मागचा भाग, पाठीमागचा भाग कुठंच असं म्हणजे कुठंच सळी येईल अशी कुठलीच काय नाही. कटिंग इतकी म्हणजे परफेक्ट कटिंग. हे गोल गळा आहे, डीप गळा आहे. दाखवते तुम्हाला. खिशात दरवाजा लावताय, चाललेत काम. मस्त वाटतं का? खूप छान ब्लाऊज बनलेला आहे. हा पाठीमागचा हिस्सा आहे. थ्री कटोरी बघू शकता, थ्री कटोरी. ठीक आहे. तर हात शिलाई वगैरे आता सहा हुक्का लावले हात शिलाई. खिशा का करूया आणि घालून जर तुम्हाला साडीवर म्हणजे कुठ कशी फिनिशिंग बसते मला हे जर बघायचं असेल तर कमेंट नक्कीच करा. हे बघू शकता, आता वर आत टी शर्ट आहे ना, त्यामुळे इतकी छान फिनिशिंग आहे ना, खूप छान आहे. हे बघू शकता वरच हे फिनिशिंग. ठीक आहे, तर चला काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्कीच करा आणि कमेंट नक्कीच करा. ठीक आहे, कटिंग पण टाकते आता, बाहेरचे पण कपडे सर्व घेणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.